नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीस डिसेंबर वार मंगळवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लासलगाव कांदा लाल आवक पंधरा हजार, किमान दर आठशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. कळवण कांदा लाल आवक दोन हजार सातशे पन्नास, किमान दर पाचशे, कमाल दर तेवीसशे साठ, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. कळवण कांदा उन्हाळी आवक एक हजार, किमान दर तीनशे पन्नास, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर बाराशे अकरा रुपये क्विंटल. सटाणा कांदा उन्हाळी आवक चोवीसशे साठ, किमान दर दोनशे दहा, कमाल दर एकवीसशे पाच, सर्वसाधारण दर सतराशे पंधरा रुपये क्विंटल. सटाणा कांदा लाल आवक तीन हजार पाचशे दहा, किमान दर दोनशे, कमाल दर एकवीसशे तीस, सर्वसाधारण दर सतराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक तीनशे शहाण्णव, किमान दर बाराशे, कमाल दर चोवीसशे एक, सर्वसाधारण दर एकोणावीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक एकोणीस हजार पाचशे एकोणचाळीस, किमान दर चारशे, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल.